Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर येथील श्री शिवाजी हायस्कूल येथे महात्मा ज्योतिबा फुले यांना अभिवादन. सर्वांनी प्रतिमेचे पूजन करून महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती केली साजरी. भारताच्या इतिहासात काही महापुरुषांची नावे आदराने घेतली जातात. त्यापैकी एक म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले. ते महान आणि क्रांतिकारी समाजसुधारक होते. त्यांनी अस्पृश्यता, जातीव्यवस्थेसाठी तत्कालीन सामाजिक रोष पत्करून लढा दिला आणि तो यशस्वी झाला. ते थोर समाजसुधारक होते, म्हणूनच त्यांच्या कार्यकर्तृत्वामुळे त्यांना महात्मा ही उपाधी देण्यात आली. महात्मा ज्योतिबा फुले यांनी सामाजिक प्रबोधन, स्त्री शिक्षण, अस्पृश्यांसाठी शिक्षण आणि जातीव्यवस्थेचे निर्मूलन यासाठी काम केले. त्यांना भारतीय सामाजिक क्रांतीचे जनक म्हणून ओळखले जाते. त्यांनी स्त्रियांना शिक्षण देण्यासाठी प्रयत्न केले. सर्व मनुष्य आणि मनुष्येतर प्राणी त्यांची लेकरे आहेत हा विचार मांडला. सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक गुलामगिरीतून समस्त मानवाला बाहेर काढण्यासाठी प्रयत्न केले. महात्मा फुले यांची शुक्रवारी 11 एप्रिल 2025 रोजी जयंती. त्या अनुषंगाने नवापूर येथील श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय सत्यशोधक समाजाचे संस्थापक, महान समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यानिमित्त प्रतिमा पूजन करण्यात आले. सर्वप्रथम शाळेचे उपमुख्याध्यापक AN Sonawane, पर्यवेक्षक GD Suryavanshi, पर्यवेक्षक जगदीश वाघ यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर सर्व शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर बंधू भगिनी यांनी प्रतिमेला पुष्प अर्पण करून अभिवादन केले. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.